नमस्कार मैत्रिणींनो, A C rangoli चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपण काढणार आहोत श्रावण स्पेशल रांगोळी. ही रांगोळी महादेवाच्या पिंडीची आणि आज आपण त्यासोबत काढणार आहोत नंदी बैल, म्हणजे आपला नंदी महाराज काढणार आहोत. तर ती ही रांगोळी कशी काढायची मी तुम्हाला इथे दाखवते. चला तर मग काढूया. आपल्याला पाच ते सात अशी आपल्याला हे ठिपके आखून घ्यायचे आहेत आणि आता आपण डिझाईन काढून घेऊया. आपली ही डिझाईन आधी तीन ठिपके एकमेकाला जोडून इथे महादेवाचे पिंड तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे महादेवाचे पिंड तयार करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला खालचे जे आपले उर्वरित ठिपके आहेत तिथे आपल्याला एक कमळाचं फूल तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी अगोदर एक पाकळी काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाकळीसोबत आणखीन दुसऱ्या पाकळ्या एकमेकाला जोडून असे एक कमळाचं फूल तयार करून घ्यायचं आहे. आणि ही रांगोळी अतिशय सुंदर आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या मंदिरापुढे किंवा अंगणामध्ये नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटते तेही मला कळवायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्याला हे कमळाचं फूल तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे नंदी महाराज काढून घ्यायचे आहेत. आपली ही एकदम स्पेशल रांगोळी आहे. तुम्हाला ही रांगोळी नक्कीच आवडेल आणि हा तुम्हाला कसा काढायचा आहे मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवते. तुम्ही हा व्हिडिओ सलग पहा, म्हणजे तुम्हाला मी कशा प्रकारे ही डिझाईन काढली आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल. असे एकमेकाला ठिपके जोडून आपल्याला इथे नंदी महाराजाचं मुख तयार करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन शिंग काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक कान काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे आपल्याला त्याचे पूर्ण शरीर काढून घ्यायचं आहे. मी जसा इथं व्हिडिओ दाखवते तसं तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला ही काढायला एकदम सोपंही जाईल, अवघड काहीच नाही आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहत पाहत माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझी ही आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
आपल्याला ही रांगोळी पाहिल्यावर अवघड वाटेल, पण काहीच काळजी करू नका. मी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने ही रांगोळी एकदम सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे. तुम्ही ही रांगोळी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अशा प्रकारे आपल्याला इथे एक त्रिशूल काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जशा प्रकारे म्हणजे तुम्हाला आवडते त्याप्रमाणे तुम्ही इथे त्रिशूल काढू शकता. मला ही सोपी पद्धत वाटली, त्यासाठी मी अशा प्रकारे इथे त्रिशूल माझ्या आवडीनुसार मी इथे काढून घेतलेला आहे. हा आपला त्रिशूल तयार झालेला आहे. आता आपण जे इकडे एक शिंग काढलेला होता तिथे आपल्याला एक दुसरा शिंग आणि एक कान काढून घ्यायचा आहे. असा आपला नंदी महाराज इथे तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला इथे दुसरा शिंग तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक कान काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि श्रावण महिन्यात ही डिझाईन तुम्ही नक्कीच ट्राय कराल. आता तुम्ही पाहू शकता मी इथे कलर भरवण्याचं काम करत आहे. पिंडीमध्ये आपला आपण जो कलर भरतो काळा तो इथे भरून घे घ्यायचा आहे आणि आपल्याला कमळामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये कलर ॲड करू शकता. मी इथे अगोदर लाल कलर वापरलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण फुलामध्ये कलर भरून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही नक्की पहा आणि कमेंट नक्कीच करा. आणि तुम्ही माझे मागचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर माझे मागचे व्हिडिओ नक्कीच पहा. तुम्हाला त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आणि थ्री डी रांगोळ्या आहेत. जर तुम्हाला ते आवडत असतील, कशा वाटतात तुम्हाला सर्व रांगोळ्या ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुमची मला अशीच साथ असू द्या. तुमची साथ असली म्हणजे मला पण एक माझा आत्मविश विश्वास वाढेल आणि मला पण वाटेल की माझ्या सर्व रांगोळ्या एकदम छान मी काढत आहे. आणि त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला म्हणजेच ए सी रंगोली चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि माझ्या रांगोळ्या तुम्हाला पाहाव्या लागतील आणि त्या तुम्हाला कशा वाटतात तेही तुम्हाला सांगावं लागेल. त्यासाठी तुम्हाला मला कमेंट्स करावं लागेल. आणि तुम्ही माझ्या सर्व रांगोळ्या पहा आणि त्या तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये मला नक्कीच कळवत राहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन आणि सुंदर सुंदर रांगोळ्या घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहीन. मी तुमच्यासाठी अशाच छान आणि छोट्या सोप्या पद्धतीच्या ठिपक्याच्या किंवा डिझाईन्स अशा वेगवेगळ्या रांगोळ्या आणण्याचा प्रयत्न करत राहीन. मी आता सध्या ठिपक्याच्याच रांगोळ्या काढत आहे आणि तुम्हाला जर ठिपक्याच्या रांगोळ्या आवडत असतील तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नसतील जरी आवड आवडल्या तरी तुम्हाला जर डिझाईन्स आवडत असतील तेही मला सांगा, म्हणजे मी तुमच्यासाठी ठिपक्याच्या रांगोळ्यासोबत डिझाईन्स पण घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहीन. त्यासाठी तुम्हाला मला कमेंट्स नक्की करावं लागेल. त्याचप्रमाणे आता आपण इथं पाहू शकता, मी इथे नंदी महाराजामध्ये कलर भरून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्रिशूलामध्ये पण कलर भरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर ॲड करू शकता आणि जरी नसतील तुमच्याकडे कलर अवेलेबल तरी तुम्ही तशीही रांगोळी राहू दिली तरी चालेल. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली आजची रांगोळी इथे पूर्ण होतच आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण कलर भरून घ्यायचे आहे आणि महादेवाच्या पिंडीवर मी बेलाचे पान काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीमध्ये अशा तीन रेषा आखून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथे महादेवाचा गंध तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी मध्यभागी एक डॉट दिलेला आहे, त्यामध्ये मी इथे कलर भरून घेते आणि तुम्हाला जसा नंदी महाराजामध्ये कलर ज्याप्रमाणे आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही भरून घ्या आणि तुम्हाला त्यामध्ये काही डेकोरेशन करायचे असतील तर तुम्ही इथे करू शकता. मी अशा प्रकारे इथे डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे फुलाच्या अवतीभोवती आपल्याला अशा प्रकारे एक डिझाईन काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे डिझाईन काढली तरी चालेल, नाही काढली तरी चालेल, पण मी इथे डिझाईन काढून घेते आणि आपली ही रांगोळी इथे पूर्ण करते. तुम्हाला ही रांगोळी नक्कीच आवडली असेल.